अहो, अहो, आज औक्षण राहिलं.
आज आम्ही इथं औक्षण करून घेत बसलो आणि तिथं माझ्या राजाला काय झालं तर या मातीत परत कुठलीच बाई तिच्या नवऱ्याला ववाळायची नाही.
रायगडावरून निरोप आला तरी जाणार नाही असा शब्द दिला होता ना तुम्ही आम्हाला?
पण निरोप रायगडावरून आलाच नाहीये पोरी, रायगडासाठी आलाय. त्यामुळं आज जर आम्हाला काही झालं तर मोहित्याच्या बायकांनी हातात तलवारी घेऊन सीमेवर जा, कारण हे राज्य व्हावं ही जरी श्रींची इच्छा असली तरी हे स्वराज्य टिकावं ही माझ्या छत्रपतींची इच्छा होती. जय भवानी!
जय शिवाजी!
ताटातली निरांजन तशीच ठेवा, आता जिंकून आल्यावरच ओवाळून घेऊ. भाऊसाहेब, तलवारी काढा.
अहो, अहो, आज औक्षण राहिलं.
आज आम्ही इथं औक्षण करून घेत बसलो आणि तिथं माझ्या राजाला काय झालं तर या मातीत परत कुठलीच बाई तिच्या नवऱ्याला ववाळायची नाही.
रायगडावरून निरोप आला तरी जाणार नाही असा शब्द दिला होता ना तुम्ही आम्हाला?
पण निरोप रायगडावरून आलाच नाहीये पोरी, रायगडासाठी आलाय. त्यामुळं आज जर आम्हाला काही झालं तर मोहित्याच्या बायकांनी हातात तलवारी घेऊन सीमेवर जा, कारण हे राज्य व्हावं ही जरी श्रींची इच्छा असली तरी हे स्वराज्य टिकावं ही माझ्या छत्रपतींची इच्छा होती. जय भवानी!
जय शिवाजी!
ताटातली निरांजन तशीच ठेवा, आता जिंकून आल्यावरच ओवाळून घेऊ. भाऊसाहेब, तलवारी काढा.